मी आता
devndra fadnavisने केलं हे. मी काय करू? मी काय चूक केली?
अरे मी मागे सरकलो, हे बघ.
मान्य न्यायालय मला म्हणलं सलाईन घ्या, मी सलाईन घेतलं, मी सलाईन घ्यायला लागलो तर एका
ते चेहरा झाकून टाकला सगळं. काय कोणाचा खाली घ्या ना मग थोडस.
त्यांनी वकील पाठवला सरकारी देवेंद्र आणि तारखे 23 तारीख घ्यायला लावली अर्जंट आणि आमच्या Maharashtra तल्या आंदोलनावर दबाव आणून आमच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला लावली SP हाताने. आज गुन्हे केलेत आमच्या गोरगरीब Maharashtra त. मला इकडे त्याच्या माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आराख लई सलाईन घ्यायला लावतो आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला 10% आरक्षण घ्यायला लावा, 10% आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसच हाताने याला गोळ्या घाला, नसतं याला औषध द्या डॉक्टरांच्या हातात.
पाटील साहेब, गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही या समाजाला बांधून ठेवलेलं आहे.
बामण काम काय बामणे कावा वादा करतो,
तुम्ही यामध्ये एक बांध म्हणून आहे.
या समाजाला फुटून द्यायचं नाही मला. त्यांना एकतर मी मुंबईला जाऊन आरक्षण देणार आहे, आरक्षण देणार आहे. एकतर त्यांच्यावर गुलाल टाकील, नाही तर मला मेलो त्यांनी जर गोळ्या घातल्या त्याच्या पोलिसांनी त्यांनी त्याला महाबळी घ्यायचं ना, येऊ ते तो दारात येतो गोळ्या घाल, मराठ्याने दारात टाका मला, गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी उभा करू नका लोकांनी अडीली तरी पण गाडी तिकडे घ्या, गाडी घ्या त्याच्या दारात, त्याच्या पोलिसाला अडून द्या, गोळ्या घालून द्या, डायरेक्ट त्याच्या दारात घ्या मुंबईला गाडी.
येले येले येले, अरे येले ना, पीछे आया ना मैं कितना हूँ.
पाटील साहेब,
मराठे दाखविते त्याला काय. मराठ्यांनी शांत राहा, कोणी येऊ नका, मी एकटाच जातो. एकतर तुम्हाला सगळ्या सोयऱ्याचा अंमलबजावणी आरक्षण घेऊन येतो, नाही तो मला मारणार आहे, त्याला मारू द्या, त्याला काटा आहे, मी तुम्हाला एक केलं त्याला काटा काढायचा मराठ्याच्या मधला काढू द्या. हा षडयंत्र रचून लोक उतरलेत माझ्या विरोधात. तो छगन भुजबळला साथ त्यांनीच दिली,
पाटील साहेब, तुम्ही संयमाचा बांध तुटून दिला गेल्या 6 महिन्यापासून समाजाचा, मात्र आज तुम्ही उपोषण सोडून आलेला आहे. समाज रडतोय, भावनिक होतोय, दुसरीकडे आक्रमक होण्याची चिन्ह आहेत.
समाज तोडायला नाही, मी सार उपोषण सोडायला नाही, मी उपोषण करत चाललो. छगन भुजबळला सुद्धा पुढे त्यांनीच घातलं, त्यांनी छगन भुजबळला सुद्धा devndra fadnvis पुढे घातले, आमच्या मराठ्याचे मंत्री त्यांनी पुढे घातले, आमदार त्यांनी पुढे घातले, त्यांनी चिल्लर चालर समन्वय पुढे घातलं. तो म्हणतोय ह्यो काटा आहे, त्यांना घेऊन बसतो devndra fadnvis रातची आणि त्यांना सांगतो ह्यो काटा आहे मराठ्याच्या आणि आपल्या मधला, आपल्याला जर निवडणुकीत निवडून यायचं असलं तर ह्यो काटा काढा, ह्यो काटा काढायला लागलाय. छगन भुजबळ त्यांनीच पुढं घातलेला आहे, आमचे मराठीत नेते पुढं घातले, ती गाडी तिकडे घ्या. मी एक तर ते त्याच्या पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालील, घालू द्या, नसता.